करवीर तालुक्यात विविध गावांमध्ये महाशिवरात्रीनिमित्त अभिषेक, होम हवन, पूजा अर्चा असे कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. बालिंगा इथल्या महादेव मंदिरात पहाटेपासून दर्शनासाठी गर्दी झाली होती. शंभू महादेवाचा जयघोष करत टाळ मृदुंगाच्या तालावर तल्लीन झालेल्या भाविकांची दिंडी आणि भव्य पालखी सोहळा अशा भक्तिमय वातावरणात करवीर तालुक्यातील विविध ठिकाणी महाशिवरात्रीचा उत्सव पार पडला. करवीर तालुक्यातील बालिंगा इथल्या महादेव मंदिरात पहाटे महाअभिषेक घालण्यात आला. आरती झाल्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. महाशिवरात्रीनिमित्त शंभू महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. या ठिकाणी भाविकांना खिचडीचं वाटप करण्यात आलं. कसबा बीडच्या डोंगर माथ्यावर निसर्गरम्य वातावरणात सातेरी महादेव मंदिर आहे. या मंदिरात पहाटे चार वाजता काकड आरती करण्यात आली. महाअभिषेक झाल्यानंतर मंदिर भाविकांसाठी खुलं झालं. सांगरुळ इथल्या महादेव मंदिरात विविध धार्मिक विधी पार पडले. तसंच शिवलीलामृत ग्रंथाचं वाचन करण्यात आलं. तालुक्यातील गावागावात महादेव मंदिरात दिवसभर विविध कार्यक्रम पार पडले.